नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हैद्राबाद आणि लासलगाव येथे कांद्याला काय बाजारभाव मिळाले. तर सर्वप्रथम आपण हैदराबादचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. हैदराबादला 85च्या वर कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली आहे. 1 ते 2 लॉटला इथे 3600 रुपयापर्यंतचा कांदा बाजारभाव हा निघाला आहे. तर जो मोठा कांदा आहे, मोठ्या कांद्याला 3200 ते 3500 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव निघाले. मुक्कल कांदा हा 3000 रुपये ते 3200 रुपयापर्यंत विकला गेला. मध्यम कांदा हा 2800 ते 3200 रुपयापर्यंत विकला गेला. गोलटा आणि गोलटी कांदा हा 2000 रुपये ते 2900 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. तर जो मित्रांनो चोपडा कांदा आहे, हा मित्रांनो 1800 ते 2600 रुपयापर्यंत या चोपड्या कांद्याला बाजारभाव निघाले. तर जो जोड कांदा आहे हा 1200 ते 1800 रुपयापर्यंत आज हैदराबादला निघाला आहे. तर हे होते मित्रांनो हैदराबादचे कांदा बाजार भाव. तर कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार निफाड येथे आज कांद्याला काय बाजारभाव निघाले ते आता आपण बघणार आहोत. उन्हाळ कांद्याला इथे किमान दर हा 1100 रुपये, तर कमाल दर 2831, तर मित्रांनो सर्वसाधारण दर हा 2675 रुपये हा इथे मित्रांनो लासलगाव आवार निफाड येथे निघालेला आहे. तर जो गोलटा कांदा आहे हा मित्रांनो कमीत कमी 2100 रुपये, तर कमाल दर हा 2727 रुपये, तर सर्वसाधारण दर 2625 रुपये हा इथे आज निघालेला आहे. तर जो मित्रांनो खात चोपडा कांदा आहे हा कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2400 रुपये, तर सर्वसाधारण दर हा 1650 रुपये इथे बाजारभाव.